परंतु ह्यावेळेस तुम्ही मला नाराज केलं. अरे मी ती भोर राजगड मुळशीची सीट काढली, कुणाला वाटलं नव्हतं. काही हजार मतांनी शंकर मांडेकरांना निवडून आणलं. सगळेजण आमच्या सुनील शेळकेच्या विरोधात होते, सगळे एकत्र आले, 1 लाख मतांनी सुनील शेळके निवडून आला. आला की नाही? आणि तुम्हालाच काय झालं होतं? मी 1 लाखांनी निवडून आलो. मी विधानसभेला 48,000 रुपये 48,000 मतांनी मागवतो. अर्थमंत्री असल्यावर रुपया तोंडात आला. 48,000 मतांनी आमचं सीट मागं होतं. 5 महिन्यांनीच ते भरून काढलं आणि 1 लाखाच्या पेक्षा जास्त मतांनी आलो. बारामतीतनं आलो. बारामती काय साधी सुधी आहे? त्याच्यामध्ये माऊली कटके, माझा हवेली शिरूरचा उमेदवार, तो तर 0.75 लाख मतांनी आला. आणि इथंच तुम्ही आम्हाला काय बरोबर नाही केलं. एवढी कामं केली 5 वर्षात, मी किती कामं केली बघा ना. अतुलनी पाठपुरावा केला, आम्ही लक्ष दिलं, दिलीप वळसे पाटलांनी लक्ष दिलं, शिवाजीराव आढळराव पाटलांनी लक्ष दिलं, आमचे संजय काळे असतील, गणपतराव फुलोडे असतील, पांडुरंग पवार असतील, सगळ्या सहकाऱ्यांनी आमच्या लक्ष दिलं, बाळासाहेब खिलारी असतील, सगळे काही सहकारी, आमच्या लाडक्या बहिणी असतील, त्यांच्याकरता चांगल्या योजना झाल्या. केवढी मोठी सभा माझी लाडक्या बहिणींची झाली. आयला म्हणलं आपल्याला आता ही मागं टाकतोय का काय कुणाला माहिती लीडमध्ये, पण कुठं गाडे फसलं कुणाला माहिती. शेवटी तो तुमचा अधिकार आहे. मी त्याच्यामध्ये कुठंतरी आम्ही चुकलो असू, आम्ही चूक दुरुस्त करू. आता पुन्हा मी जुन्नरच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तुमच्या पुढे आलोय, चांगले उमेदवार घेऊन आलोय. काही अनुभवी आहेत, काही नव्या दमाचे आहेत. नवीन पिढी पण शिकली पाहिजे, अनुभवी लोकांनी त्यांना शिकवलं पाहिजे.